नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 7वी विषय गणित घटक 4 कोन आणि कोणांच्या जोड्या, angles and pairs of angles या घटकाचा आपण अभ्यास करीत आहोत. विरुद्ध कोन, व्हर्टिकली अपोजिट अँगल्स आपण पाहणार आहोत. पुढील इयत्तासाठी सुद्धा हा घटक महत्त्वाचा आहे. विरुद्ध कोन ओळखायचं फारच सोपं आहे. समोरासमोरचे कोन या ठिकाणी PQS आणि या ठिकाणी RQT हे विरुद्ध कोन आहेत. ही एक जोडी आहे आणि दुसरी SQT आणि PQR. खरं तर या ठिकाणी रेषा PT आणि रेषा RS परस्परांना Q बिंदू छेदतात. कोणत्या रेषा? रेषा PT आणि रेषा RS परस्परांना Q बिंदू छेदतात. चार कोन तयार होतात. कोन PQR, PQR हा किरण QP आणि किरण QR यांनी बनलेला आहे. ओके, या ठिकाणी किरण QPचा विरुद्ध किरण QT आहे आणि किरण QRचा विरुद्ध किरण QS आहे आणि त्या विरुद्ध किरणाने तयार झालेला कोन SQT म्हणजे PQRचा विरुद्ध कोन आहे असे म्हणतात. ओके, त्यामुळे विरुद्ध कोन आता आपल्या लक्षात आला असेल. म्हणून पुन्हा एकदा दोन जोड्या विरुद्ध कोणाच्या पहा. कोन PQRचा विरुद्ध कोन SQR समोरासमोरचा आणि PQS आणि त्याचा विरुद्ध कोन PQT. Okay, त्यामुळे व्याख्या आहे, ज्या दोन किरणाने कोन तयार झाला त्याच्या विरुद्ध किरणाने तयार झाला कोन पहिल्या कोणाच्या विरुद्ध कोन असतो. ओके, या ठिकाणी आत्ताच आपण पाहिलं QRचा विरुद्ध कोन. या आकृतीमध्ये QRचा विरुद्ध किरण QS आहे, QTचा विरुद्ध किरण QP आहे. जसा QR आणि QT या दोन किरणांना RQS तयार झाला आहे, तर त्याच्या विरुद्ध किरणानं PQS तयार झाला आहे. याचा हा विरुद्ध किरण आहे. या ठिकाणी विरुद्ध कोन कोणता म्हणलेला आहे? कोन PQSचा विरुद्ध कोन कोणता? PQSचा विरुद्ध कोन आत्ताच आपण पाहिला, कोन RQT किंवा कोन TQR. त्यानंतर आकृतीत दाखवल्याप्रमाणे ए कोन आहे तो PQS आहे, बी कोन आहे तो या ठिकाणी SQT आहे, कोन TQR हा C आहे आणि कोन PQR D आहे. तर या ठिकाणी कोन PQS आणि कोन SQT हे रेषीय जोडीतील कोन आहेत. PQS आणि या ठिकाणी SQT हे दोन रेषीय जोडीतील कोन आहेत, त्यामुळे त्यांची बेरीज A अधिक B 180 बेरीज असणारच आहे. दुसरी जोडी आहे ती B आणि C यांची 180 बेरीज असणार आहे. B म्हणजेच SQT आणि C म्हणजेच TQR. आणि म्हणून या ठिकाणी A आणि B यांची जशी बेरीज 180 आहे तशीच B आणि C यांची बेरीज 180 आहे, कारण दोन्ही रेषीय जोडीतील कोन आहेत.
आणि म्हणून ए अधिक बीची उजवी बाजू 180 आहे, बी अधिक सीची उजवी बाजू 180 आहे, म्हणून डावी बाजू समान आहे. ए अधिक बी बरोबर बी अधिक सी, दोन्ही बाजूचं बी बी गेल्यानंतर ए बरोबर सी राहिला, म्हणजेच विरुद्ध कोन एकरूप असतात, समान मापाचे असतात. ओके, मग कोन PQS आणि कोन TQR यांची मापे समान आहेत. ओके, समोरासमोरचे कोन एकरूप आहेत आणि म्हणून म्हटलेलं आहे दोन रेषांनी एकमेकांना छेदले असता होणाऱ्या परस्पर विरुद्ध कोनांची मापे समान असतात. सराव संच 20 यानंतर रेषा AC आणि रेषा BD, रेषा AC आणि रेषा BD परस्परांना P बिंदूत छेदतात. माप कोन APD 47 अंश दिला आहे. या ठिकाणी तीन कोनांचे माप विचारले आहेत, कोन APB, कोन BPC आणि कोन CPD. खरं त्या ठिकाणी विरुद्ध कोन एकरूप असतात. कोन APDचा विरुद्ध कोन BPC तो 47 अंशाचा असतो. कोन APD आणि कोन APB हे दोन रेषे जोडीतले आहेत, त्यांचे 180 बेरीज असते. 180तून 47 वजा केल्यानंतर 133 APB येणार आहे आणि CPD पण 133, ते विरुद्ध कोन आहेत. सविस्तर आपण मांडणी केलेली आहे. कोन APD बरोबर 47 अंश आहे. माप कोन APB आणि माप कोन APD दोघांची 180 बेरीज आत्ता आपण पाहिलं. रेषे जोडीतील कोन हा 47 आहे, अधिक APB 180, 47 पलीकडे गेले. माप कोन APB बरोबर 180मधून 47 गेले 133. माप कोन APB 47 133 अंश. त्यानंतर या ठिकाणी कोन APD, कोन APD आणि कोन BPC विरुद्ध कोन असतात, त्यामुळे APD 47 आहे, BPC सुद्धा 47 अंशाचा. ओके, त्यानंतर कोन CPD, कोन CPD आणि APB हे विरुद्ध कोन आहेत. APB जर 133 असेल तर CPD किंवा DPC सुद्धा 133 अंश आहे. लिहिलं आहे, पुन्हा तिन्ही कोन एकत्रित केलेले आहेत. ओके, त्यानंतर या ठिकाणी दुसरा आहे प्रश्न, रेषा PQ रेषा RS परस्परांना M बिंदू छेदतात. PQ आणि RS. कोन PMR x दिलेला आहे, कोन PMR x अंश दिलेला आहे. मग माप विचारले आहेत, कोण PMS विचारले, कोण SMQ विचारले, कोण QMR विचारलेला आहे. विरुद्ध कोन एकरूप असतात, त्या अनुषंगानं कोन PMR जर एक्स अंश असेल तर SMQ एक्सच अंश असणार आहे आणि कोन PMR आणि त्याचा रेषीय जोडीतला कोन PMS किंवा RMQ दोघांची 180 बेरीज, त्यातला एक एक एक्स दिलेला आहे, म्हणजे 180तनं एक्स वजा केल्यानंतर PMS असणार आहे, म्हणजे 180 वजा एक्स आणि त्याचा विरुद्ध कोन RMQ किंवा QMR तो सुद्धा 180 वजा एक्स अंशाचा आहे, नमूद केलेला आहे या ठिकाणी.
हा कोन PMR एक अंश दिलेला आहे. रेषीय जोडीतील कोन आहेत हा आणि हा PMS आणि PMR दोघांची 180 बेरीज आहे. हा PMR x दिला, एक्स पलीकडे गेल्यानंतर 180 वजा एक्स हा माप कोन PMS आहे. ओके, त्यानंतर कोन PMR आणि कोन SMQ विरुद्ध कोन एकरूप असतात. जर हे दोन्ही पण PMR दिलेला आहे, या ठिकाणी एक्स दिलेला आहे, साहजिकच SMQ हा एक्स अंशाचा आहे. ओके, कोन SMQ x अंशाचा आहे, विरुद्ध कोन एकरूप असतात. त्यानंतर या ठिकाणी कोन PMS आणि RMQ हे विरुद्ध कोन आहेत. ओके, मग त्यातला या ठिकाणी PMS हा जर 180 वजा एक्स दिला असेल तर कोन RMQ सुद्धा 180 वजा एक्स अंश. Okay, what are the vertically opposite angles? See figure, line PT and line RS intersect each other at point Q. Thus four angles are formed. Angle PQS, angle PQR is formed by a ray QP and a ray QR. Okay, the rays opposite of QP, QT, opposite of QR, QS. Okay, respectively, these opposite rays form a angle SQT. Okay, hence angle SQT is called opposite angles PQR. Okay, what is the definition? The angles formed by the opposite rays of the arms of an angle is called to be the opposite angles. The property of vertically opposite angles. Okay, here vertically opposite angles are here angle PQS measure given A, opposite angle RQTC. Okay, measure angle RQT given C, SQT given B, angle RQP given D. Okay, here denoted here PQS A, SQT B, TQR C and PQRD. Here angle PQS and angle TQR opposite angles. No. See again, angle PQS and angle SQT are two angles in a linear pair. Therefore, addition A plus B is equal to 180. Okay. Similarly, also angle SQT and angle TQR also linear angles. Okay. Again, angle B plus C is equal to 180. Here 180, here 180. Therefore, A plus B is equal to B plus C. Okay, B B cancel, we get A plus C. Oh, sorry, A is equal to C.
Okay, subtracting B from both sides here. Here A is equal to C means angle PQS is equal to RQT. Opposite angles are congruent. Okay. The vertically opposite angles formed when two lines intersect are of equal measure. Then practice set number 20. Line AC and line BD intersect at point P. Angle APD given 47 degree. Find the measure angle APB. Here angle APB plus angle APB 180. Okay, linear angles. Okay, then angle APB is equal to 180 minus 47 degree. That means angle APB is equal to 133 degree. Opposite angles are equal. That means angle APD 47, angle BPC 47. Opposite angles are equal. Angle APB 133 degree, angle DPC also 133 degree. Why? Opposite angles are equal or congruent. Written here again, see. Then second question, here line PQ and line RS intersect at point M. Angle PMR is equal to x degree. What are the measures of angle PMS? Again angle PMS plus angle PMR is equal to 180 are two angles in a linear pair. Okay. Therefore, angle PMS is equal to 180 minus x. Angle PMQ and angle PMR are equal, opposite angles are congruent. That means angle PMR given x degree. Yes, angle SMQ also is equal to x degree. Angle PMS, measure angle PMS 180 minus x. Opposite angle RMQ also 180 minus x degree. Okay. Solution is here. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.